नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज बावीस जून दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारात तुम्हाला प्रामुख्याने खिल्लार, माळवी, गावरान असे बैल बघायला भेटतील.
नाही बी राहणार काही दोन महिना मी मारायला ना तर त्यांना बांधेल.
मित्रांनो, माळवीसाठी देखील हा बाजार प्रसिद्ध आहे, पण त्याचबरोबर या बाजारामध्ये खिल्लारला देखील चांगल्या प्रमाणावरती मागणी आहे पूर्ण संपूर्ण बाजारामध्ये. त्यामुळे ज्या आपण दावणीवरती उभो आहेत, ही दावण मधुकर चौधरी यांची स्पेशल खिल्लारची दावण असते मित्रांनो. कारण की यांच्याकडे जे येणारे कस्टमर आहे, हे कस्टमरांना जास्त करून खिल्लारची डिमांड असते. एक यांच्यावरती विश्वास आहे, भरोसा आहे, त्यासाठी हे नेहमीच यांच्यासाठी खिल्लार वगैरे आणत असतात. बाकी काही व्यापारी त्यांच्याकडे माळवीचे कस्टमर असतात. म्हणजे असं वेगवेगळे व्यापारी असतील, त्यांची वेगवेगळी मागणी आहे, वेगवेगळी आवड आहे. आता यांना खिल्लारमध्ये डिमांड आहे, खिल्लारमध्ये यांची यांच्याकडे मागणी आहे, त्यामुळे खिल्लारसाठी खिल्लार बैल वगैरे आणत असतात. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
आता ही संपूर्ण दावण आहे आपली आज.
हां,
अच्छा, या ना पहिला जोडीपाशी. काय किंमत हिची?
यांचे सांगायला एकतीस.
सांगायला एक लाख तीस हजार. दाताला हो शेठ?
सहा सहा
सहा सहा ती. कामाची बोली?
सर्व कामाची गॅरंटी
सगळ्या कामाची गॅरंटी. अच्छा मित्रांनो, सगळ्या कामाची बोली आहे, मारक्या बशा वगैरे. काय लागली का बोली त्यांना?
नव्वदला मागून
नव्वदला मागताय का? काय सांगितलं फायनल?
फायनल एक दहा होती.
एक दहा का? अच्छा, हे किती दाताला?
हे वीस सांगायला एक वीस आहे.
सांगायला एकवीस.
हां,
दाताला किती ते?
करता ते
करदाते. कामाची बोली?
सर्व कामाची बोली मार्के बसायची.
सगळी बोल. अच्छा, सगळी म्हणजे आता तुमच्याकडे जे कस्टमर आहे, काही कस्टमर आपल्या मेहरगाव साईडचे असतील किंवा कुसुंब्या साईडचे असतील, त्या लोकांना लोखंड वगैरे लागत असतं गोताना देताना साईडचं.
ते झोपून देतो ना आपण, बोली करून देतो ना.
अच्छा, त्याची बोली असेल का? कारण की जे गोताना साईडचे बरेच चौगाव साईडचे कस्टमर असतात तुमच्याकडे, त्यांना लागतो लोखंड्या.
हां हां
बाकी आपला इकडचा पट्ट्याला काय लागत नाही, गाडी वगैरे लागतं फक्त.
हां हां हां.
अच्छा,
पुढे वडा वडा पुढे वड पुढे जा. ते तळाय जायचे लोक, त्यांनी जबाबदारी राहील बरं का आपली.
काय जायले तो पत्रे मारले त्या रात्री.
रातलेच उतरेल आहेत ना त्यांना म्हणायचं, त्यांनी बनवलं त्यांनी जबाबदारी राहील आपली. सांगायला एकतीस.
माणसून चाल द्यावं नाहीच नाही.
तो आपला एक तुम्ही लगेच दुखाव हो.
लगेच दुकानात तुम्ही जायचं.
हो, आम्ही तुमले काय झालं, तुमने भरोसा जी चालू जोडी होईल ती जोडी द्या आमले फक्त.
आम्ही तुमने
हा.
आमना भरोसावर ले जा.
पैसे सांगितले.
त्याच्यावर व्हायरल होतो.
लागेल मोबाईल तर अर्धी.
लिहा, एक शब्द बोला, करावं शेठ.
बोला एक शब्द.
अहो, एक शब्दाने मी अत्यंत चांगला बैल दिला,
काय बोलणार तुम्ही आता?
बोला तुम्ही,
गोल टाकत येत नाही डायरेक्ट.
द्या शेठ.
साठ पासष्ट सत्तर काहीच काय नाही, मी पंच्याहत्तर बी काय नाही, डायरेक्ट ऐंशी हजार
तुम्ही बोला एक शब्द. देखा काय
ऐंशी घ्यात का?
रुपये काय मिटाळा.
एक शब्द बोला मी.
नाही नाही, काहीच बोल नका आधी.
एक शब्द बोलला तुम्ही वरला हो थोडा.
ले एक्क्याऐंशी लिहा, शुभ आकडा करा करा एक्क्याऐंशी जाऊ द्या,
नाही हो, नाही नाही.
हजार पाचशे करता आम्ही
करा लिहा शेठ.
ब्याण्णव.
बापरे,
नाही हो. आम्ही फक्त तुम्हाला शब्द शब्द करता. नाही हो, नाही. फक्त तुम्ही आबा दोन चार हजार दोन चार हजार कडे पाहू नका, दीड टाकून पैसे मोकळा करा.
एक काम काही फक्त तुमले सांगितले, जाऊ द्या. काही तुमले सांगितले, जाऊ द्या.
नाही नाही,
काय झालं?
सांगून दिले त्यांना.
सांगून दिलंय.
काय अहो, फक्त माणूस पाहा तुम्ही ते, फक्त माणूस माणूस नाही ओळखा तुम्ही फक्त.
फायनल फायनल सांगितले. तुम्ही हा म्हणा ना फक्त. नाही, हा म्हणा ना फक्त.
हे जाऊ द्या, हे पैसा पैसा नको टेन्शन घ्या तुम्ही.
नाही, माणूसच ओळखी संते
हजार दोन हजार काही बात नाही राहत.
माणूस
फक्त तुम्ही धावणार यायचं, आम्ही जबान हे तुम्ही जबान पहिले थांबणार फक्त.
हा फक्त हा म्हणा तुम्ही.
नाही नाही, बस द्या द्या मारा तुम्ही.
काही फक्त नाही नाही
तुमले पाच हजार कमी धुन ते आज नाही.
हा काही फक्त सकाळी ना त्यांचे म्हणून नाही
पंच्याऐंशी सांगितलं वाटतं, असं वाटतंय.
आमना ते कायम ना गिरायक तर उती ना का आमले मग
नाही हो, बरोबर राहते नाही भाऊ.
नाही नाही मग देखा मग जाऊ जाऊ हा आमले काय मग लोन हा
नाही, आता तुम्ही मग देवाने तुम्ही जोडी आमले थोडा करता तुम्ही मग काय आपण बी घेणं नाही हो, नाही नाही, द्या हो तुम्ही दोन चार पाच हजार बात नाही, फक्त माणूस शब्द आहे किंमतचे.
तुम्ही जरा सकाळचा तुम्ही नाही नाही ना
तुम्ही पहिले जोडी द्या, पहिले जोडी दिली ना तुम्ही आपण.
तुम्ही मी सांगितलं
नाही नाही,
नाही नाही केलं घ्या ना.
मित्रांनो, हा सौदा तुम्ही पाहिला का? प्रत्येक सौद्यामध्ये बराचदा तुम्ही पाहत असाल व्यापारी शेतकऱ्याची रावण्या करतो, <laughs> पण इथं शेतकरी बळजबरी नोट देतोय जबरदस्ती की हा सौदा घडवा असं व्यापारीने म्हणतोय. मित्रांनो, ब्याऐंशीला मागितले त्यांनी, यांनी पंच्याऐंशी सांगितले. याच्यावरती सौदा अडकला त्यांचावाला. ठीक आहे, आता त्यांना पटलं तर येतील परत दुसऱ्यांदा. अजून याची किंमत सांगा शेठ मला
यांचे सांगायला एकदा.
एकदा. या ना पुढे ना. मित्रांनो, त्यांची एकदा आहे, घ्या ना मला तो. मित्रांनो, यांची एकदा आहे. यांची
त्यांचे सांगायला एक पाच.
अच्छा, हे कर सगळे करतात का? पूर्ण जाते का?
करतात करतात.
करतात का? यांची किती म्हणले?
त्यांचे सांगायला एक पाच आहे.
एक पाच. अच्छा, यांची
यांचे सांगायला पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव.
हां
यांची
त्यांचे बी पंच्याण्णव.
त्यांची पंच्याण्णव. इकडे गोरे दाताला चार कसा?
गोरे. हां, चार चार दात.
चार दात कसा दात? चार चार दात.
हं.
काय सांगता?
त्यांचे सांगायला पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी.
हां, त्याचे पंचेचाळीस सांगायला, फायनल पस्तीस.
याचं याचे पंचेचाळीस, फायनल पस्तीस. दाताला
दाताला सहा दात.
सहा दात. मित्रांनो, जी कुठली जोडी आवडली असेल तिचा स्क्रीनशॉट यांना व्हॉट्सअपला पाठवा, तिच्याबद्दल बोलून घ्या. मित्रांनो, शेतकऱ्यांची जोड दिसते. भाऊ कुठले? गाव कुठलं?
उडाना उडाना
उडाना गोता ना? काय किंमत?
एक लाख
एक लाख वीस. दाताला पूर्ण झाले का?
हा आत्ताच झालेले.
केव्हा झाले? अच्छा मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे, दाताला पूर्ण झालेले बैल. कामाची गॅरंटी सगळ्या कामाला, गाडी वगैरे नागर लोकांना जे असेल ते टोटल मार्क्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी.
हा बेटा
काय लागली बाजारात मागणी?
पंच्याऐंशी मागेल ते.
पंच्याऐंशी मागितले. काय अपेक्षा आपली फायनल?
एक पाच एक दहा पर्यंत तिथे आहे.
एक पाच, एक पाच एक दहा पर्यंत दोन दिवसा. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मोबाईल खराब होईल जाईल.
खराब झाले, चालेल, ठीक आहे. नाही जेवढं बेवड्या ना
कुठं
भाऊ, दोंडा जाणार का?
नाही, थांब तर थांब तर
थांब तर. कुठं आलं?
रामपूर जो
रामपुरी जोर. काय किंमत जोडीची?
यांची का पंच्याण्णव हजार.
हा, पंच्याण्णव. दाताला चारशे दाते.
त्याला चार हजार. गाडा आउट गॅरंटी फुल नाही, फुल हो, चुकून पैसे द्यायचे पुरे फुल.
गाडी वक्करची गॅरंटी फुल, मार्क्या पैशाची मार्क्या पैशाची गॅरंटी. अच्छा, काय लागेल का त्यांना आता मार्केटमध्ये मागणी?
मग माग लागेल त्याला एकाहत्तर बहात्तर मागतायत ना
कितीपर्यंत? एकाहत्तर बहात्तर. काय अपेक्षा आपली फायनल काय सांगितलं?
आपल्या ऐंशी एक्क्याऐंशी.
ऐंशी एक्क्याऐंशी. ठीक आहे. दाताला किती म्हणले?
चारशे झाले ना दादा.
चारशे दाते.
हो, बघून घ्या ना.
क्या बात आहे मित्रांनो, चारशे दात आहे म्हणे. बघून हे बघा, हो क्या बात, चार दात करत चोवीस.
दोघं दोघं चार हजार झाले असं
मित्रांनो, चार दात आहे म्हणून एवढी किंमत आहे, म्हणजे नव्याची किंमत असते. आणि या सहा आहे का?
हो, सहा आहे.
क्या बात आहे, चालेल. यांचं कसं सांगता?
यांची यांची किंमत आहे दोघांची एक्क्याऐंशी हजार.
ती ती जोडीची एक्क्याऐंशी आणि याचं याचे पंचेचाळीस हजार.
एक्क्याऐंशी हो. यांची पंचेचाळीस हजार. चुकून पैसे द्यायचे.
झोपून पैसे मित्रांनो समोर आल्यावर कमी होईल किंमत. काय आहे सांगू, पण समोर समोर सौद्यावरती कमी होऊन जातं. मागून बैल बघून घ्या.
रामबोरी साईडचे तामतरे म्हणून गाव आहे, तिथले येते भाऊ. भाऊ मोबाईल नंबर सांगा हो.
सत्याहत्तर शहात्तर त्र्याऐंशी शहात्तर सत्याहत्तर.
सत्याहत्तर शहात्तर त्र्याऐंशी शहात्तर सत्याहत्तर. तुमचं नाव?
अनिल गिरासे.
अनिल गिरासे. आपल्याकडे घरी पण बैल भेटतील?
हो, घरी भेट.
गाडी कधी येते आपली बैलांची?
हा, ते आज येते आता इथं का?
बैलांची गाडी केव्हा येते? नाही नाही घरी आपण बैल
घरी ते आपल्या आपला गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी.
गुरुवारी शुक्रवारी. चालेल, ठीक. तर चला इकडे दिसताय गावरान खिल्लार. कुठला भाऊ गाव?
वरजडी.
वरजडी, तालुका धुळा का?
जिल्हा आहे धुळे.
तालुका कोणता तुमचा? शिंदखेडा आहे का? अच्छा मित्रांनो, शिंदखेडा तालुका आहे आणि जिल्हा धुळे आहे, वरजडी गाव. काय किंमत सांगता?
एक लाख पाच.
एक लाख पाच. दाताला पुरे झाले.
पुरे झाले.
कामाची गॅरंटी पूर्ण आहे का मग? मित्रांनो दाताला पूर्ण एक लाख रुपये किंमत सांगताय.
आमना पुढे आम्ही मालक.
तुम्ही मला घेत का? कामाची गॅरंटी सगळी का मग? अच्छा, मोबाईल नंबर सांगा मग. सत्त्याण्णव सदुसष्ट बत्तीस चौवेचाळीस एकतीस.
बत्तीस चव्वेचाळीस
काय नाव?
शरद पाटील.
शरद पाटील, गाव वरदडी. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? कुठलं गाव?
दैवत.
दैवत आहे, राजमाना दैवत. ठीक आहे. काय किंमत?
त्यांचे पन्नास हजार किंमत आहे.
पन्नास हजार रुपये.
हो
लागली का बाजारात काय मागणी?
हो लागले.
कितीपर्यंत मागताय?
अडतीस एकोणचाळीसचे मागताय.
अडतीस एकोणचाळीसशे मागताय.
हो,
काय सांगितलं तुम्ही मग?
त्यांना शेवट पंचेचाळीस सांगितले.
पंचेचाळीस सांगितले. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर पंचेचाळीस सत्याऐंशी एकावन्न अठ्ठावन्न एकावन्न अठ्ठावन्न.
सत्याहत्तर पंचेचाळीस सत्याऐंशी एकावन्न अठ्ठावन्न. काय नाव भाऊ?
नवनाथ बागुल. नवनाथ बागुल.
नवनाथ बागुल. याचा काय सांगता?
त्याचे अठरा हजार.
हां,
याचे अठरा हजार रुपये शेवट
अठरा द्यायचे. चालेल, ठीक.
सांगायला पंचवीस हजार रुपये.
हो चालेल, ठीक. मित्रांनो प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या बैलाला विशेष महत्त्व दिले जातं. आता इथं यंग पोरं होते, चार पाच पोरं, त्यांचं बोलणं चालू होतं, बैल घ्यायला आले तर ते म्हणले की खिल्लार तर नकोच. आणि काही भाग आहे जिथं लोक म्हणतात की मारक्या असला तरी चालेल पण खिल्लार पाहिजे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं महत्त्व असतं बैलांना. ह्या भागामध्ये देखील माळवी, ह्या भागामध्ये माळवी बैलाला जास्त महत्त्व आहे. माळवी गावरान कावशेट एकदम बरं.
बरं आहे ना भाऊ?
काय म्हणता बाजार वगैरे व्यवस्थित आहे?
एकदम व्यवस्थित आहे भाऊ बाजार, काही वांदो. हां, जोडी आणली होती ना मग एकसठ हजारला.
काय आणलं होतं आज? दिली मग? अच्छा, केवढा दिली? एक साईडला माळवी होती.
मावी जोडी.
आपल्या भागामध्ये माळवीला चांगला डिमांड आहे.
मावी एकदम भारी.
हा ना. मित्रांनो पूर्वी या भागामध्ये माळवी बैल या बाजारात दिसत नव्हते, पण आता कसं आहे सगळीकडे सोशल मीडिया वगैरे पाहून लोकांची एक आवड निर्माण होते, म्हणून माळवी वगैरे बैल आणत असतात, खिल्लार बैल आणत असतात. आता बघा इकडे यांनी आणलेली आहे, रेंडीमध्ये दिसतात थोडे.
सुरती लेंडी बैल.
सुरती रेंडी. हा, क्या बात.
हो, पवऱ्या बैल.
पावरा बैल. काय किंमत सांगता शेठ?
यांची साठ हजार.
साठ हजार. कामाची बोली?
हो, बस या मार्क्या उसपट्याची गॅरंटी.
अच्छा, गाडी वगैरे कंप्लीट का?
हो, चालू आहे अवताला.
चालू आहे.
हो
दाताला पूर्ण झाले असतील ना?
हो, पुरे.
काय लागली का बाजारात मागणी?
मग मागताय सत्तेचाळीसला मागतायत.
किती? सत्तेचाळीसला मागताय का?
हां,
मग काय सांगितलं तुम्ही फायनल?
यांची पंचावन्न हजार. पान
पंचावन्न सांगितलं. ओके,
गॅरंटी पण आहे.
गॅरंटी. किती बैल आणले आज?
तीन आणले होते.
मग एक दिला का?
हा, एक दिले.
केवढ्यात दिला तो?
तो एकवीस हजार.
एकवीसला. असाच होता.
हा, पावऱ्या बैल.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस चोपन्न चोपन्न एकोणतीस.
शहाण्णव तेवीस चोपन्न चोपन्न एकोणतीस. शहाण्णव तेवीस चोपन्न चोपन्न एकोणतीस. तुमचं नाव?
जितेंद्र काशीनाथ पाटील बामण.
जितेंद्र काशीनाथ पाटील. गाव कुठलं?
बामण बामण.
बामण जमाना का? चालेल, ठीक आहे. हो, नमस्कार.
नमस्कार दा.
आज खिल्लार जोडी आणली.
हा, माडू इकलून गेले सगळे.
माडवी कुठे आहेत आज? विकले का माडवी? त्या बात आहे. खिल्लार राहिली.
हा, एक एकच आहे दादा.
काय सांगता जोडीची किंमत? एकच आहे का? तो कोणाचा आहे मग?
तुझू भावाचा.
त्या भावाचा आहे का? एकच आहे का? काय सांगता याचं?
हा, पस्तीस आहे, पस्तीस.
पस्तीस हजार.
हा,
दाताला किती झाला?
पूर्ण आहे दादा, सगळ्या कामाला.
पूर्ण आहे का? कामाची बोली सगळे कामाला.
हो,
किती आणले ते आज माडवी?
दहा बैल आणले होते सगळे, एकच राहिले.
दहा. क्या बात आहे, करायला बरोबर.
हा,
हा दिला का हे गावराणी?
हा, एक गावरान दिले पायसठला दिले.
केवढ्यात दिले?
पायसठ बरं का गाडी मग काढायची नाही हो, दोर का दिशात पायसठला देऊन द्या.
हा, केवढ्यात दिले भाऊ? पासष्टला का?
हा,
मित्रांनो, गावरान पासष्ट हजार दिले.
येईन ना ते पैसा वाले आले.
भाऊ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर एकोणसत्तर
सत्याहत्तर
एकोणसत्तर झिरो तीन सोळा त्रेसष्ट.
एकोणसत्तर झिरो तीन सोळा त्रेसष्ट. तुमचं नाव?
नितीन संजय नितीन
नितीन संजय निकुम, दोंडाच्या.
तो का.
दादा, शेतकरी गाव का व्यापारी? शेतकरी. कुठलं गाव?
चिमठाणा चिमठाणा.
शिमटाण्याचे. काय किंमत सांगता जोडीची?
सत्तर हजार सत्तर हजार
सत्तर हजार. लागली बाजारात काय मागणी?
लागले.
कितीपर्यंत मागताय?
पंचावन्न पाच
पंचावन्न पर्यंत. मग काय आपण काय सांगितलं शेवट? काय अपेक्षा आपली?
शेवट साठ
साठची अपेक्षा. कामाची बोली संपूर्ण का?
संपूर्ण.
दाताला पूर्ण असतील ना? मारक्या बाशा उसपट्या. जर कोणी ओळख दिली तर दोन दिवस झोपून पैसे. मोबाईल नंबर सांगा शेठ.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर
झिरो नऊ झिरो नऊ सोळा झिरो पाच झिरो पाच.
हा झिरो नऊ सोळा झिरो पाच. तुमचं नाव?
विनोद पवार.
विनोद पवार, शिमटाण्याच्या. ठीक आहे. हा एक दिसतोय माडीमध्ये. तब्येतीला बघा, एक नंबर आहे. दादा कुठले हो? मुगडीचे. शेतकरी का?
हा,
काय किंमत सांगता याची?
साठ हजार.
साठ हजार. एकच आणला ऐकायला?
हा
अच्छा, दाताला पूर्ण झाला असेल ना?
हा, पूर्ण आहे.
तुमच्याकडे कधीपासून होता?
दोन तीन वर्षापासून.
दोन तीन वर्षापासून. मग दात केव्हा पूर्ण केले ना?
हा,
दात केव्हा झाले पूर्ण?
आता झाले.
आताच झाले का?
मित्रांनो, बैल बघा, एक नंबर क्वालिटी बैलाची. गॅरंटी राहील मार्के आबाशा उसपटे समती सगळी गॅरंटी.
बट्ट्या गोटे बटी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे सांगा.
नाही माहिती, चालेल, ठीक आहे. मुक्तीच्या तुमचं नाव?
गल्लूदास पितांबर पाटील. गल्लू गल्लूदास पितांबर पाटील.
गलुदास पितांबर पाटील. मित्रांनो, यांचं नाव आहे, मोबाईल नंबर माहीत नाही. जर मुक्तीत गेले त्यांचा फोटो वगैरे दिसतोय व्हिडिओ, जर घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. आता इकडे काही जोड्या गाडीला बांधलेल्या आहेत बहुतेक या, बाकी आता व्यापाऱ्यांनी खरेदी केलेल्या असतात शेतकऱ्यांकडून. मग आता पुढच्या जो कुठला बाजार असेल याच्यानंतरचा, उद्या बुधवार गुरुवार जो असेल त्या बाजारात ते उभे राहतील. हे बैलांना थोडंसं शिंग वगैरे बनवून धुवून धावून खुऱ्या वगैरे असतील या गोष्टी बनवून परत बाजारात उभं करत असतात. अशी खरेदी विक्री चालू असते. इकडे देखील आहेत, हे बघा, सगळे शेतकऱ्याकडचे बैल आहेत, सगळे त्यांनी घेतलेले दिसतात. त्यांच्या गाड्या आहेत, गाड्यांना बांधलेल्या आहेत, जाताना गाडीमध्ये टाकतील आणि घेऊन जातील. अशी खरेदी विक्री चालू असते बाजारामध्ये. हे बघा बैल, हे बघा छोटे मापाचे एकदम, थोडं कांकरेजमध्ये माडीमध्ये मिक्स. या बाबा कुठले हो?
पिपळकोटा पिपळकोटा.
पिपळकोटा. व्यापारी का शेतकरी? काय किंमत आहे यांची?
त्यांची पंचावन्न आहे.
पंचावन्न. दात पूर्ण झाली का? लय हाईट कमी,
थोडा लहान आहे.
लहान आहे ना मित्रांनो. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगताय. हाईट बघा, कांदे मस्त आहे, कांद्याला एक नंबर आहे, पण मापला छोटा आहे. काय लागली का बाजारात मागणी?
हा,
बाजारात काय मागणी लागली?
मागतात ना, चौवेचाळीस हजारला मागितले.
अच्छा, तुम्ही काय सांगितलं फायनल मग?
मी सांगितलं एक्कावन्न येईल तर देणार.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर माझ्या नाही आहे माझ्या.
नाही आहे, चालेल, ठीक आहे. तुमचं नाव?
विजय वसराम जाधव.
विजय वसराम जाधव, पिपळकोटाव, पारोडा तालुका का? चालेल, ठीक आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर नाही आहे, तर जर तुम्हाला घ्यायचा असेल जवळपास तुम्ही असाल त्यांचा फोटो बघून घ्या, तुम्ही त्यांच्याकडे घ्यायला चालले जाऊ शकता. ही इकडे जोड दिसते खिल्लार म्हणून. भाऊ कुठलं गाव? कुठलं गाव? मुक्तीच का? अच्छा, शेतकरी का व्यापारी? व्यापारी. हो राम राम. काय किंमत सांगता? एक लाख तीस हजार. मित्रांनो, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगताय व्यापारी आहे मुक्तीचे, म्हणजे शेतकरी प्लस व्यापारी. मित्रांनो, ते एक एक दोन दोन जोडींचा व्यापार करत असतात, जसं कोणी भेटलं तसं. दाताला पूर्ण का भाऊ? एक सहा दात एक करतात ते पूर्ण झाला. कामाची गॅरंटी सगळी. मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव त्र्याहत्तर एक्क्याऐंशी सत्तावन्न पंच्याऐंशी. काय नाव भाऊ? हां, भूषण पाटील मुक्तीच्या.
न्यूज आले का हो तुम्ही?
हो.
एक बैल जोड.